हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? नुकतीच थोडीशी आजारी पडलेले होते, त्यामुळे माझा आवाज अजूनही थोडासा सेटल होत नाही आहे आणि गरम पाणी पिऊन पिऊन आणि हे व्हिडिओज करणं चाललेलं आहे, तेव्हा तुम्ही सगळेजणं समजून घेताच आहात. तुम्ही सगळेजणं माझ्याबरोबर तुमचा महत्त्वाचा वेळ हा व्यतीत करतात, माझे व्हिडिओज बघतात, त्याबद्दल सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना thank you. आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज do subscribe, आणि केलेलं असेल तर तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा thank you. बरं, तर पुलंचं एक नाटक आहे, नाटकाचं नाव आहे बिन पैशाचा तमाशा. असाच काहीसा तमाशा सध्या ह्या सगळ्या प्लॅटफॉर्म्सवरती, म्हणजे जिओ सिनेमा वगैरे हे सगळे जे आहेत ओ टी टी प्लॅटफॉर्म वगैरे, त्याच्यावरती चाललेलं आहे. ते म्हणजे बिग बॉस सीझन फाईव्ह. <laughs> असा जोर जोरो शोरोसे असा हा सीझन फाईव्ह चाललेला आहे. आणि हा या सीझनमध्ये बऱ्याच कलाकारांची, वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये काम करणारे जे कलाकार आहेत त्यांची मांदियाळी आहे. तर ह्याला असं बिन पैशाचा तमाशा नाही म्हणता येणार, कारण याच्यासाठी आपल्याला पैसे मोजावे लागतात आणि तुम्हाला मात्र हे माझं जे चॅनल आहे सबस्क्राईब करणं फुकट आहे, त्यामुळे हा आपला जो चाललेला आहे हा बिन पैशाचा खेळ आहे, त्यामुळे प्लीज do subscribe. तर बिग बॉसच्या सीझन फाईव्ह याबद्दल आज आपण बोलणार आहोत. कशी वाटली कन्सेप्ट? चला, वेगळा विषय काहीतरी आणि विषयामध्ये पण चेंज. आत्तापर्यंतचे जे चार सीझन होऊन गेले बिग बॉसचे, तर त्याच्यामध्ये महेश मांजरेकर हे अँकरिंग करत होते, पण ह्यावेळेस पहिल्यांदाच महाराष्ट्राचा लाडका भाऊ रितेश देशमुख हा ह्या सीझनचं अँकरिंग करतो आहे. रितेश देशमुख हा महेश मांजरेकरांच्या अँकरिंगमधला आणि रितेश देशमुख याच्या अँकरिंगमधला मला जो फरक वाटलाय तो मी तुम्हाला सांगते. महेश मांजरेकर हे एक कसलेले कलाकार तर आहेतच, त्याबरोबरच ते अतिशय अनुभवी असे दिग्दर्शक आहेत, निर्माते आहेत. त्यामुळे त्यांची मुंबईतले किंवा पूर्ण चित्रपटसृष्टीमध्ये त्यांची पाळंमुळं असे घट्ट रोवलेले आहेत. अतिशय दिग्गज असे हे कलाकार आहेत. त्यामुळे त्यांच्याकडे एक जो रोब आहे, जो स्वॅग आहे, तो एकदम नॅचरल आहे. त्या उलट रितेश देशमुख त्यांच्यापेक्षा वयाने कमी आहे, पण रितेश देशमुखचाही आत्तापर्यंतचा अभिनयाची जी कारकीर्द आहे ती बऱ्यापैकी चांगली चाललेली आहे. लय भारी वगैरे पिक्चर आपण पाहिले ना, माऊली म्हणून त्याला बघितलं बऱ्याच पिक्चर्समध्ये, आणि असं त्याचं करिअर हे हिंदी बरोबर मराठीतलं त्याचे हे एक दोन पिक्चर सोडले तर त्याचं हिंदीमध्ये चांगलंच बस्तान बसलेलं आहे. हळूहळू तो अँकरिंगकडे वळलेला आहे गेल्या काही वर्षांपासून. तर हा बिग बॉसचं अँकरिंग रितेश देशमुख करतो आहे. त्यामुळे मला असं वाटतं की रितेश देशमुखच्या घरामध्ये म्हणजे एकंदरीतच त्याच्या रोजच्या लाईफमध्ये खूप जास्त मराठी बोललं जात नसावं.
त्यामुळे त्याचं मराठी जे आता नवीन अंगलाळलेली जी पिढी आहे ना, त्यांचं मराठी कसं असतं तसं त्याचं मराठी आहे. ळ वगैरेचे जे उच्चार आहेत, ळ आणि डचे उच्चार हे थोडेसे अस्पष्ट आहेत, पण त्याने हे चॅलेंज पेललेलं आहे आणि तो बऱ्यापैकी ते चांगलं करतो आहे. त्याच्या पिक्चरमध्ये तंटा नाही तर घंटा नाही <laughs> असे जे डायलॉग आहेत ना ते तो वापरत असतो. दुसरी गोष्ट म्हणजे भाऊचा धक्का म्हणून त्यांचा तो सॅटर्डेचा एपिसोड जो झाला आता नुकताच सॅटर्डे आणि संडेचा, तर तो मी बघितला आणि त्याने बऱ्यापैकी फैलावरती घेतलेला आहे. पण ज्या जोरात, ज्या स्वॅगने, ज्या अधिकाराने महेश मांजरेकर हे समोरच्याला झापायचे ना, तर रितेश देशमुख अजून तसं ते नरमाईने जरासं हळूहळू थोडंसं पोटात शिरून थोडंसं गोड भाषेत सांगण्याचा प्रयत्न करतोय. अजून तो इतका कर्ट होत नाहीये. महेश मांजरेकरांना बऱ्यापैकी तो सगळा अनुभव असल्यामुळे, खूप वर्षांचं त्यांची दिग्दर्शकीय कारकीर्द पण असल्यामुळे, त्यामुळे साहजिकच तो एक अधिकार असा प्राप्त होतो ना, तसा त्यांना प्राप्त झाल्यामुळे त्यांनी ते सहजरित्या सगळं पेललेलं होतं. पण त्यांची कारणं काही वेगळे असतील, त्यामुळे ते हे सीझन करत नाही आणि रितेश देशमुख हे सी हा सीझन करतो आहे. त्यामुळे आपण बघूयात, let's wait and watch. यानंतरही त्याचासुद्धा हा एक प्रकारचा खेळच आहे ना, जसं बाकीच्या कॉन्टेस्टंटसाठी खेळ आहे त्याच्यासाठी पण तो खेळच आहे. तर त्याचा खेळ कसा सुधारतोय हे पण आपण बघूयात. चला तर गंमत. हां, तर पहिली स्पर्धक माझ्या तुमच्या बऱ्याच जणांच्या लहानपणापासून ज्यांनी आपण पाहिलेलं आहे, खूप जुने पिक्चर्स जे आहेत, नितीश भारद्वाज वगैरे ह्या काळातले जे मराठी पिक्चर आहेत खूप जुने, सचिन, अशोक, ही सगळी जी हे होती त्या काळातली जी हिरोईन आहे, जी अतिशय छान सुंदर आणि गायिका पण आहे, गोव्याची आहे, जी पुलं पु ल देशपांडे नाही, हे जे देशपांडे होते लक्ष्मणराव देशपांडे, त्यांचं जे वऱ्हाड निघालंय लंडनला जे करायचे पहा, तर ते स्वतः हे औरंगाबादच्या म्हणजेच संभाजीनगरच्या इन्स्टिट्यूटमध्ये स्वतः नाटकाचे टीचर होते. तर त्यांच्याकडे शिकलेली, त्यांची अशी शिष्या असलेली ती म्हणजे वर्षा उसगावकर ही पहिली कॉन्टेस्टंट आहे. <laughs> एवढं सगळं सांगून झालं, त्याच्या मागचं बॅकग्राऊंड सांगून झालं. वर्षा उसगावकर ह्या अतिशय सुंदर गायिकासुद्धा आहेत. जेवढ्या सुंदर त्या दिसतात, जेवढ्या ग्रेसफुल त्या दिसतात, तेवढ्याच सुंदर गायिका पण त्या आहेत. त्यांचे गाण्याचा सुद्धा कार्यक्रम मी ऐकलेला आहे. गोवन जे गाणे असतात ना ते त्यांनी म्हटलेले आहेत. तर अशा त्या गायिका आहेत. तर वर्षा उसगावकर ह्या ह्यातल्या पहिल्या कॉन्टेस्ट कॉन्टेस्टंट आहेत. आणि वर्षा उसगावकरांच्या बरोबर पहिल्यांदाच भिडलेली व्यक्ती म्हणजे आत्तापर्यंत बिग बॉस हिंदीमधला सीझन बहुधा चौदा असेल, माझ्या आता नीट लक्षात नाही, त्याच्यामध्ये भिडलेली मुलगी म्हणजे निक्की तांबोळी, जी डोंबिवली वगैरे कुठल्या तरी भागामधली आहे, तर ती भिडलेली आहे. आणि मग ते पाहूनच मला ह्या दोघींच्याकडे यांचा जो कलगीतुरा <laughs> रंगलेला असतो ना, ते पाहून मला आठवण झाली ती म्हणजे खट्याळ सासू आणि नाठाळ सून.
अशी या दोघी सासू सुनांसारखी अशी जोडी दिसते. त्या दोघींमध्ये बरेच वाद आहेत. मला यातले जे आठवत आहेत ते कॉन्टेस्टंट मी सांगते बरं का, मला बरेच जण माहिती पण नाही आहेत यातले, त्यामुळे मी आठवून आठवून सांगते आहे. तर ह्याच्यामध्ये मी यंग असताना, अगदी शाळा कॉलेजला असताना एक कार्यक्रम लागायचा, त्याच्यामध्ये निर्मिती सावंत आणि पॅडी कांबळे काम करायचे, ते म्हणजे गंगूबाई नॉन मॅट्रिक. तर गंगूबाई नॅन नॉन मॅट्रिकमधला काम करणारा जो हे आहे पंढरीनाथ कांबळे, तो सुद्धा ह्याच्यामध्ये आलेला आहे. इंडियन आयडॉल ज्यांनी कोणी बघितलेलं असेल पूर्वी, तर त्याच्यामध्ये काम केलेला अभिजित सावंत हा सुद्धा ह्याच्यातला कॉन्टेस्टंट आहे. अभिजित सावंतही त्याच्या त्याच्या पेसने खेळतो आहे. एक छोटा पुढारी म्हणून एक आलेला आहे. हि हिंदी बिग बॉसमध्ये जसा तो अब्दू होता तसाच हा एक पुढारी आहे. याचं नाव मला बघावं लागेल, मला नीट आठवत नाही आहे त्याचं नाव. तर एक निखिल म दामले म्हणून एक जण आहे जो मराठी सिरियल्समध्ये काम करतो आणि रमा राघव ही त्याचं सिरियल होतं. कोकण हार्टेड गर्ल अंकिता वालावलकर ही ह्याच्यामध्ये आहे, पण तिने मराठी माणसाचा मुद्दा उचलून धरलेला आहे, पण त्याच्यामध्ये मराठी माणसाला काय म्हणायचं आहे हे तिला पूर्णपणे मुद्देसूदपणे अजून तरी मांडता आलेलं नाही आहे. योगिता चव्हाण म्हणून एक नटी आहे जी कलर्समध्ये जीव माझा गुंतलामध्ये होती, हे मला माहिती नाही आहे कारण मी बरेचसे मराठी सिरियल्स हे बघत नाही, पण जेव्हा बघते तेव्हा ते तुमच्याबरोबर शेअर करतच असते. आणि जान्हवी किल्लेदार म्हणून एक आहे, तर ही निकी तांबोळीचा जो ग्रुप आहे त्याच्यामधली आहे आणि भाग्य दु दिले तू मला असा तिचं एक सिरियल होतं. पण हिचा चेहरा पाहता मला असं वाटतं की ही फार काही लांबपर्यंत जाणार नाही, कारण कसं असतं की कोणाला तरी लटकून आणि मग जेव्हा तुम्ही स्वतःचा गेम खेळत राहतात तेव्हा तुम्ही वीक पडत जातात आणि समोरचा माणूस जो तुमचा मित्र म्हणून तुम्ही जो ट्रीट करत असतात ना तो तो स्ट्रॉंग होत जातो. त्यामुळे तुमचा स्वतःचा गेम प्लॅन असला पाहिजे. तर हा जो छोटा छोटा पुढारी मी तुम्हाला सांगितला होता ना, तर ह्याचं नाव आहे घनश्याम दरोडे. हा मात्र माणूस छोट्या छोट्या काड्या करण्यामध्ये फार पटाईत आहे बरं का, याच्याकडे नीट लक्ष ठेवावं लागेल. दुसरी म्हणजे आहे आर्या जाधव, इथली विदर्भातली अमरावतीची ही रॅपर आहे. हिचं एक नऊवारी साडीवालं काहीतरी गाणं खूप प्रसिद्ध झालेलं होतं, पण ती इन्स्टंट रॅपर आहे बरं का. जसं म्हणजे इन्स्टंट नूडल्स बनतात ना तशी ती इन्स्टंट रॅप बनवते, मी त्या दिवशी बघितलं. तर ह्या वेळेचा जो शनिवार रविवारचा जो तो भाऊचा धक्का किंवा एलिमिनेशन असतं त्याच्यामध्ये ह्याचे आळंदीचे कीर्तनकार जे होते पुरुषोत्तम दादा पाटील, तर हे आऊट झालेले आहेत. तर ह्यांचं काय एक चुकलं खरं सांगायचं तर तर त्यांना ना त्या सगळ्या गेमचा अंदाजच आलेला नाही आणि त्यामुळे त्यांना कसा गेम खेळायचा त्याचा अंदाज नाही आलेला. आणि ह्यांची जी टीम होती निकी तांबोळी आणि अरबाज वगैरे या सगळ्यांची, ती टीम पहिल्या ह्याच्यापासूनच त्यांनी पहिल्याच रात्री टीम बनवली आणि लगेच ते त्यानुसार खेळायला लागले. तर त्या दुसरी जी साईड होती बाकीचे म्हणजे वर्षा उसगावकर आणि बाकीचे सगळे जे होते ते सगळेजण आपापला गेम प्लॅन करण्यामध्ये मग्न होते. त्यामुळे हे सगळे एक एकटे खेळणार असं जेव्हा दाखवायला लागले तेव्हा काय होतं की एकीचं बळ म्हणतात ना, तशा पद्धतीने ह्यांनी त्या पुरुषोत्तम दादांना एलिमिनेट केलं. तर हा अरबाज कोण आहे ते मला फारसं माहिती नाही आहे, पण तुम्हाला सगळ्यांना जर ते रील्स माहिती असतील तर तुम्हाला कोल्हापूरचे दादा जे शरद पवारांच्या पक्षामध्ये जाणारे असं म्हटले होते ते म्हणजे धनंजय धनंजय पवार दादा, पोवार पोवार हे पोवार काय नाव लावतात, पवार लावा नाही तर काय, म्हणजे पोवार हे it's different है ना. तर हे धनंजय पोवार हे पण याचे कॉन्टेस्टंट आहेत. हे खरं तर का आले काय माहिती, कारण त्यांचं चांगलं चाललेलं होतं, रील वगैरे त्यांचे छान मस्त कॉमेडी असतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते बिझनेसमन आहेत, त्यांचं छान कोल्हापूरला मस्त बस्तान बसलेलं आहे, इन्फ्लुएन्सर आहेत ते. पण असते सगळ्यांनाच बिग बॉसमध्ये येण्याची एक चुल असते. तसं ही एक इरिना म्हणून रुदाकोवा म्हणून एक रशियन मॉडेल आहे, तर ही आता येत आहे, म्हणजे ही आलेली आहे बिग बॉसच्या ह्या सीझनमध्ये. तर ही हिच्याबद्दल मी जेव्हा वाचलं ना तेव्हा मला असं कळलं की ही बऱ्याच वर्षांपासून महाराष्ट्रात राहते आहे, तिला महाराष्ट्रीयन संस्कृतीबद्दल अतिशय आपुलकी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिला ना मराठी खूप काही चांगलं येत नाही, अर्थातच तिला कोणी ते शिकवलेलंही नाही आणि तिच्यापर्यंत अजून ते सगळे म्हणजे आपल्याकडे जसं पूर्ण वाक्य बोललं जातं ना तसं वाक्य तिला बोलता येत नाही, ती अशी तुकड्या तुकड्यांमध्ये बोलते आणि त्यामुळे ते समजून घेणं थोडं अवघडच असतं. एक वैभव चव्हाण म्हणून आहे, तर ह्याच्याबद्दल असं म्हटलं जातं, याचं कुठलं सिरियल होतं मराठीतलं, मन बाजिंद झा मन झालं बाजिंद. तर हा वैभव चव्हाण जो आहे याला ना अरबाजची डुप्लिकेट असं म्हटलं गेलं, त्यामुळे ह्याचा काही अजून तसा प्रभाव पडत नाही आहे. तो म्हणतोय की मी माझा माझा एकटाच खेळतोय, पण जेव्हा ग्रुपमध्ये असतं ना तेव्हा ग्रुपमधले जे स्ट्रॉंग जे कंटेंडर असतात एक किंवा दोन, त्यांचाच प्रभाव पडत असतो. हा एक अरबाज पटेल म्हणून आहे, हा स्प्लिट्स व्हिलामध्ये होता म्हणतात आणि तो आता बिग बॉसच्या घरामध्ये आलेला आहे. स्प्लिट्स व्हिला हा पण एक रियालिटी शो आहे. हा जो अरबाज पटेल आहे ना, तर ह्याच्याबद्दल मला एक गोष्ट त्या दिवशी पटली नाही जेव्हा मी हा सॅटर्डे संडेचा जो काही एपिसोड बघितला, त्याच्यामध्ये बऱ्याच ह्याच्याबद्दल सांगितलं गेलं, मराठी माणसांबद्दल सांगितलं गेलं रॅपमध्ये ह्याच्यामध्ये. तर ते जे कीर्तनकार पुरुषोत्तम दादा पाटील आहेत ना, त्यांनी हरी जय हो जय हरीचा नारा लावला, जय हरी विठ्ठल वगैरे असं सगळं म्हटले ते. आणि मग शिवाजी महाराजांचा जय, संभाजी महाराजांचा जय. तर ह्याच्यामध्ये हा मुलगा अजिबातच काहीच बोलत नव्हता. म्हणजे माझ्या दृष्टीने ठीक आहे, धर्माच्याबद्दल तुम्ही म्हणू शकता की तुम्हाला रामकृष्ण हरी म्हणायचं नाही आहे, पण शिवाजी महाराज हे पूर्ण महाराष्ट्राचे नेते होते आणि त्यांच्याबद्दल तो मुलगा बोलत नाही, संभाजी महाराजांबद्दल तो बोलत नाही आणि तो शांत एकटा कोपऱ्यामध्ये उभा राहतो आणि ह्यांच्याकडे फक्त सगळेजण नारे देत असतात, सगळेजण त्या जल्लोषामध्ये बोलत असतात महाराजांबद्दल ह्याच्याबद्दल जयघोष करत असतात आणि तेव्हा हा मुलगा काहीच बोलत नाही, तेव्हा हे खटकण्यासारखं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या जनतेने हे लक्षात घ्यावं की कोण तुमचं आहे, कोण तुमच्याबरोबर अडचणीच्या काळांमध्ये सुद्धा बरोबर राहणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोण हे आपल्या महाराष्ट्राच्या सगळ्यांच्या आराध्य दैवत असणाऱ्या सगळ्या संस्कृतीबद्दल कोण आदर बाळगतं आणि कोण शिवाजी महाराजांबद्दल, संभाजी महाराजांबद्दल आदर बाळगतं ह्याच्याकडे महाराष्ट्राच्या जनतेने लक्ष देणं गरजेचं आहे असं मला वाटतं. दुसरा सगळ्यात लास्ट आणि इंटरेस्टिंग असा कॉन्टेस्टंट ज्याला गेम कळत नाही कळत नाही असं सगळेजण म्हणत असतात, तो म्हणजे सूरज चव्हाण. तर हा सूरज चव्हाण जो आहे ना, तो दिसायला एकदम साधासा, फारसा काही गावाकडचा, फारसा काही न कळणारा असा, सगळेजण त्याला ट्रोल करतील अशा पद्धतीचा असा दिसणारा माणूस आहे. पण हा मुलगा, ह्याचे म्हणे इन्स्टावरती सात ते आठ लाख फॉलोअर्स आहेत. हा एका रिबीन कापायचे ऐंशी ऐंशी हजार घेतो, म्हणजे आत्ता घेतो. याच्यानंतर जेव्हा तो बिग बॉसहून बाहेर येईल तेव्हा त्याचे अजूनच जास्त रेट वाढतील. त्यामुळे हा जो आहे तर हा हळूहळू जेव्हा याला गेम कळेल तेव्हा हा कसा खेळतोय हे महत्त्वाचं आहे. आणि जेव्हा सगळे हे चाललेले असतात, सगळ्यांचे भांडणं चाललेले असतात, तेव्हा हा मुलगा शांत असतो आणि मग याचं केव्हा तरी मधूनच मनामध्ये येतं आणि मग तो आपले त्याचे त्याचे मस्त जे चाललेले असतात काहीतरी त्याचे आहेत ते वाक्य मला नीट लक्षात नाही आता, ते मस्तपैकी चालू देत असतो. तर अशी सगळा काय म्हणतात वेगवेगळ्या प्रकारची अशी सगळी सर्कस भरलेली आहे सध्या बिग बॉसमध्ये. आणि मला असं वाटतं की बिग बॉसमध्ये आता ह्या वेळेस म्हणजे इतके वर्ष हे मराठी सिरियल्समधले, पिक्चर्समधले हे फक्त ॲक्टर्स घेतले जायचे, पण आता मात्र त्यांनी हे जे यूट्यूब किंवा इन्स्टा याच्यावरती असणारे रील वगैरे असे स्टार्स जे आहेत ना, रील स्टार्स वगैरे किंवा या पद्धतीने जे करतात, तर ह्यांनासुद्धा याच्यामध्ये इन्क्लूड करायचं हे केलेलं आहे. त्यामुळे हे जे यूट्यूबर्स आहेत यांनासुद्धा वाव मिळतो आहे, कारण धनंजय पवारसुद्धा एक इन्स्टा स्टार किंवा रील स्टारच आहेत, किंवा हा सूरज आहे, किंवा ते तो जो मी म्हटले छोटा पुढारी, त्याचे पण भाषणं हे असेच प्रोव्होकिंग असतात. तर अशा पद्धतीचं आता सध्या हे सगळी कॉन्टेस्टंटची लिस्ट आहे. सध्याचं जे बिग बॉस आहे ना ते तसं इंटरेस्टिंग आहे बरं का, कारण हे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या जॉनरचे असे लोक आहेत आणि ह्या वेगवेगळ्या जॉनरचे लोक हा एखादा टास्क असतो तो कशा पद्धतीने हँडल करतात ते पाहणं गरजेचं आहे. म्हणजे जेव्हा निकी तांबोळी, अरबाज, ती जान्हवी किल्लेदार, तो विशाल आणि अजून कोण होता तो अजून एक जण जो होता सुरुवातीचा, मी जो म्हटला निखिल, निखिल हां, तर ह्यांची सगळ्यांची टीम पडलेली आहे आणि हा छोटा पुढारी इकडून तिकडे लोट्यासारखा इकडे तिकडे फिरतोय, पण तो तरी पण त्याच टीममध्ये आहे तसं म्हटलं तर त्या निकी तांबोळीच्या. आणि अशा वेळेला ह्या बाकीच्या टीमला जेव्हा ते नॉमिनेशन झालं तेव्हा त्यांना ती जाणीव झाली की आपल्याला आता जागं होणं गरजेचं आहे आणि आपल्याला ह्याच्यावरती काम करणं गरजेचं आहे. आणि आता ते कसा गेम खेळता आहेत जेव्हा बाकीचे सगळे जे स्टार आहेत, आणि तिथे कसं असतं तुम्ही बोललं तरच तुम्ही दिसतात. त्यामुळे ही जी निकी तांबोळी खरं तर डोक्यात जाते, ती इतका ओरडाआरडा करणं हे आपल्याला पटत नाही, पचत नाही. आणि वर्षा उसगावकर ह्या इतक्या मोठ्या स्टार आहेत, ह्या इतक्या अनुभवी व्यक्ती आहेत, ज्या इतक्या हे आहेत, काय म्हणतात, सिनियर आहेत, आणि त्यांच्याबद्दल जेव्हा ती अशी अगदी अरेरावीची भाषा करते किंवा जे बोलते ते अतिशय चांगलं नाही वाटत. आणि तिने मराठी प्रेक्षकांच्याबद्दल सुद्धा ती काही चांगलं नाही बोलली की मी म्हणूनच येत नाही, पण मग तुझं दुसरीकडे कुठेच दुकान चालत नाही आणि म्हणून तू बिग बॉसमध्ये येते, कारण शेवटी काय आहे, पैशांचा सगळा खेळ आहे. त्यामुळे हे पण बघणं गरजेचं आहे. तर मला असं वाटतं की ह्या सगळा जो बिग बॉस आहे ना, तर ह्या याच्यामध्ये मनाने गुंतून चालत नाही, कारण हे सगळेजण जे जातात ना ते स्वतःची प्रसिद्धी मिळवण्यासाठी जातात. तर आपण फक्त जगामध्ये वागायचं कसं आणि कसं वागायचं नाही ह्याच्यासाठी हे बघितलं पाहिजे, कारण हे काही सगळे चांगले माणूस बनण्यासाठी जात नाही आणि तिथे अब्रूचे लक्तर हे वेशीवरती टांगले जातात. त्यामुळे सा काय म्हणतात ना, शहाण्या माणसाने जशी कोर्टाची पायरी चढू नये ना, तशी शहाण्या माणसाने बिग बॉसची पण पायरी चढू नये असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट करून मला नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तेही कॉमेंट करून सांगा. आपला शो फुकटमध्ये असतो, त्यामुळे प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. Have a good day. Minal Adwait.